संध्याकाळी थोडासा थकलोय आता, तरीसुद्धा हे सेशन करणं तुमच्यासाठी खूप गरजेचं होतं, माझ्यासाठी खूप गरजेचं होतं, दोघांसाठी गरजेचं होतं. नोकरीसोबत व्यवसाय सुरू करताना ही थॉट बऱ्याच लोकांच्या डोक्यात आहे. किती नोकरदार लोक आहेत की जे आता हे लाईव्ह माझ्यासोबत बघतायत, त्यांनी स्पेशली ठेंगा दाखवा, म्हणजे तुम्ही व्हिडिओला लाईक केलं की माझ्या लक्षात येईल की तुम्ही व्हिडिओ बघताय. खूप साऱ्या नोकरदार लोकांची इच्छा असते की सर नोकरीसोबत काहीतरी स्वतःच सुरू करायचंय, किती दिवस या अशा ठिकाणी मी काम करणार, पण होम लोनचे हप्ते, कार लोनचं प्रेशर, मुलांचा शिक्षणाचा खर्च, खूप साऱ्या गोष्टी असतात, खरं आहे की नाही? मग अशा वेळी आपण जर असा पटकन निर्णय घेतला तर जे काही नोकरीमध्ये आत्ता उत्पन्न मिळतंय किंवा जो काही पगार सुरू आहे तो पटकन तर नाही सोडता येणार, असं खूप लोकांचं होतं, खरं आहे की नाही? की पटकन जर निर्णय घेतला आणि नोकरी सोडली आणि एकदम बिझनेस सुरू केला तर तेवढं जे काही किमान जो काही पाच पन्नास हजार एक लाख रुपये जर काही जे काही नोकरीतून मिळत असतील तेवढे लगेच व्यवसायातून मिळतील का? जमेल का? जमलं पाहिजे, नाही तर खूप सारी गडबड होईल. जर नाही जमलं तर मग हे त्या काळात या होम लोन कार लोनचे हप्ते कोण फेडणार, घर कसं चालणार? आज मला माझ्याकडे सेव्हिंग करून गावाकडे पैसे पाठवायचे, इच्छाही खूप आहे की सर गावाकडे काहीतरी व्यवसाय सुरू करायचा आहे. मग अशा वेळी सगळं गोंधळून बसतं. किती लोकांना बरोबर वाटतं? हा जो प्रश्न आहे हा किती लोकांचा आहे सामायिक की मी जे सांगतोय ते बरोबर आहे? मग इन that केस <clears throat> असा कोणता व्यवसाय असेल किंवा असे कोणते व्यवसाय असतील की जे मी नोकरी सांभाळून सुरुवातीला सुरू करू शकतो किंवा जे मी नोकरी करताना हळूहळू step by step step by step step by step पुढे पुढे चालेल आणि एकदा तो व्यवसाय स्थिर स्थावर झाला की मग मी डिसिजन घेऊ शकेन की आता आता काही नोकरी क्विट करायला हरकत नाही, किंबहुना हीच योग्य पद्धत आहे. बरोबर आहे की नाही? मी जे सांगतोय ते हीच योग्य पद्धत आहे की पहिले एक बेस तयार करावा, तो बेस जर व्यवस्थित झाला तर मग नोकरी सोडायला काही भीती वाटणार नाही. पण अचानक सगळं म्हणजे सगळं सोडून बिझनेस सुरू करायला जायचं आणि गडबड झाली तर न घर का ना घाटका व्हायचं, खरं की नाही? किती लोकांना वाटतं मी बरोबर बोलतोय, घर का ना घाटका, हो की नाही? कमेंट करा बरं का, मला इंटरॅक्टिव्ह खूप आवडतं. म्हणजे तुम्ही जर गप्पा मारल्या ना तर मला मजा येते माहिती देताना. चावडीचा प्लॅटफॉर्म इंटरॅक्टिव्ह आहे, खरं की नाही? यार लोग वही सोचते हैं कि फिर कैसे करें, जॉब करे या बिजनेस करे. भाई हम जब पूना में घूमते हैं तो क्या होता है कि जब लोगों का लाइफस्टाइल देखते हैं तो साला ये बिजनेस कर रहे हैं नौकरी कर रहे हैं, पर उनका लाइफस्टाइल बहुत अच्छा है, हमें भी ऐसा लाइफस्टाइल चाहिए, ऐसा हर लोगों को लगता है, हर बंदे को लगता है, मुझे भी लगता है. फिर उसका आंसर तो बहुत क्लियर है बॉस, यदि अच्छा लाइफस्टाइल जीना है, यदि अपने ड्रीम्स कंप्लीट करने हैं, यदि खुद का कुछ खड़ा करना है, तो ये तो शायद आपको जॉब में नहीं मिल पाएगा. शायद एक आप ऑर्डिनरी पेमेंट वाला एक स्केल हो आपका, जैसे कि पकड़ के चलते भाई पचास हजार के रेंज में आपका पे स्केल है, तो यार उसमें तो होम लोन का हफ्ता ही निकल जाता है पच्चीस तीस हजार, कार लोन का चलता दस बारह हजार, बीच में रहता है दस बारह हजार, तो घर वाली का पैसा देना है, दूध वाले का पैसा देना है, भाजी वाले का पैसा देना है, महीने में एक बार मजा भी करना है. कसं जमणार ना सगळं, खरं आहे की नाही? म्हणजे पन्नास हजार जरी पगार असेल तरी पण लाईफस्टाईल जगण्याच्या ह्याच्यात ते पहिले काय आपण फुशारक्या मारतो की पुण्यात फ्लॅट झाला माझा, घर केलंय आपण, गाडी घेतली, पण नंतर मग ते फक्त ई एम आयचे pissing and pissing and pissing सुरू होतं. खरं आहे की नाही? मग फक्त दर महिन्याला जगायचं कशाला, तर ई एम आय गेला पाहिजे. आपली स्वप्न, आपल्याला काय वाटतं, कधीतरी आपल्यालाही कंटाळा येतो, कधीतरी आपल्याला वेगळं काही करायची इच्छा होते पण काही स्कोप नसतो. असे भरपूर सारे गमती जमती नोकरीत असतात. म्हणून मग नोकरी करूच नका, बिझनेसच करा असं जर कोणी म्हणत असेल तर अजिबात नाही, असं काही नाहीच आहे. अर्थात काही ठिकाणी तुमच्या पर्सनल लाईफस्टाईलनुसार नोकरी सुद्धा कम्फर्टेबल आहे. मी चावडीमध्ये बिझनेसमॅन पण आहे आणि मी चावडीमध्ये नोकर पण आहे, म्हणजे मी नोकरी पण करतोय, मी दर महिन्याला इथे पगार पण घेतोय आणि मला नंतर वार्षिक शेवटी डिव्हिडंड पण मिळतोय. म्हणजे माझ्या मागे इथे चक्र आहेच, बरोबर आहे. जरी मी मालक असलो चावडीचा किंवा प्री चीफ प्रमोटर असलो तरी पण मी पण इथे जॉबच करतो, कारण माझे महिन्याचे खर्च आहेत, मलाही होम लोन आहे, मलाही कार लोन आहे, हो मलाही होम लोन आहे, मला कार लोन आहे, माझे उलट पर्सनल एक दोन काय अजून भिशी आहे, मुलांचे खर्च आहेत, दोन मुली आहेत मला. अशा केसमध्ये मला आनंद का मिळतो त्याचं कारण सांगतो की मी मग पळू शकतो, मी माझी एक्स्ट्रा ताकद वापरू शकतो, स्वतःच्या व्यवसायात स्वतःसाठी काम करू शकतो, definitely get a good results, right? So त्यामुळं मी डेफिनेटली बिझनेसला प्रोत्साहन देतो. पण मग कोणता करावा, कुठे करावा, कसा करावा, काय चालेल, माझ्याकडे सर एवढे एवढे सेव्हिंग आहेत याच्यात कसं चालेल, बरं सेव्हिंग सोडून लोन वगैरे होईल का, गव्हर्नमेंटच्या काही योजना आहेत का, असे शंभर प्रश्न लोकांसमोर उभे असतात, खरं आहे का नाही? मग ह्याच प्रश्नांचं उत्तर देण्यासाठी येत्या सतरा मार्चला मी पुण्यामध्ये आपला उद्योग मंथन कार्यक्रम करतो. फक्त नोकरदारांसाठी असं नाहीये काही, नोकरदारांसाठी आहे, पेन्शनरसाठी आहे, महिलांसाठी आहे, शेतकऱ्यांसाठी आहे, ज्याला स्वतःचा बिझनेस सुरू करायचा आहे, ज्याला एक साईड बिझनेस सुरू करायचा, अशा प्रत्येकासाठी हा कार्यक्रम असतो. या कार्यक्रमात फायदा काय, दिवसभर माझ्यासोबत सेशन आहे, म्हणजे तुम्हाला जेव्हा व्यवसाय सुरू करायचा असेल तेव्हा काय स्टेप बाय स्टेप प्रोसेस असाव्यात याची सगळी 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 माहिती या उद्योग मंथन कार्यक्रमामध्ये मिळते. जर तुम्हाला वाटत असेल की अमित सरांच्या सोबत जे मला बऱ्याच वर्षांपासून काही महिन्यांपासून फॉलो करतात त्यांना माझी पद्धत माहिती आहे, मग आपण त्या कार्यक्रमामध्ये काय करतो, एक दिवसाचं सेशन असतं, सकाळचा चहा, दुपारचं जेवण, सकाळचा नाश्ता, संध्याकाळचा चहा, सगळं त्यामध्ये असतं.
चोवीसशे पन्नास रुपये फी आहे, मोफत आपल्याकडे काही नाही, कारण माझंही चरित्रार्थ चावडीवरच चालतं. सो चोवीसशे पन्नास रुपये एका व्यक्तीसाठी चार्जेस असतील. तुम्हाला जर वाटत असेल की चावडीसोबत जाऊन आपण आपली बिझनेस कन्सेप्ट क्लिअर करून घेऊ शकतो, this is the best opportunity. येत्या सतरा मार्चचा कार्यक्रम, राईट. ज्यांना वाटतंय की विचार करत बसल्याने आणि नोकरीत रोज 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 मरण करत बसल्याने प्रश्न सुटणार नाहीत, एक पाऊल पुढे टाकलं पाहिजे. ते एक पाऊल पुढे टाकण्याची डेट मी सांगतो, सतरा मार्च, पुणे, हॉटेल सरगम, येरवड्याला आपला कार्यक्रम आहे. आणि एक दिवसाची इन्व्हेस्टमेंट आहे, स्वतःचं व्हिजनवरची इन्व्हेस्टमेंट आहे, फक्त चोवीसशे पन्नास रुपये. If possible तुम्हाला वाटत असेल की युट्यूबच्या व्हिडिओ बघत राहू, तुम्ही बघू शकता डेफिनेटली. युट्यूबवरती आपल्याला भरपूर सारी माहिती मिळते. ज्यांना वाटतं की युट्यूबवर व्हिडिओ बघून बिझनेस नाही सुरू होऊ शकत, ती लोक डेफिनेटली ते टास्क करतील. रोशन, नागपूरला कार्यक्रम होणार नाही, तुला एक पाऊल पुढे टाकून बाहेर यावं लागेल. तो नागपूरला जेव्हा कार्यक्रम होईल तेव्हापर्यंत जर तुझा बिझनेस सुरू करण्याच्या फंद्यात थांबणार असेल तर मग काही बिझनेस होणार नाही रोशन. त्यामुळे कार्यक्रम सध्या पुण्यामध्ये, कदाचित अजूनही बरेच दिवस पुण्यामध्येच असेल, माहीत नाही नागपूरला कधी असेल. जर तुम्हाला स्वतःचा बिझनेस सुरू करायचा असेल तर एक पाऊल पुढे टाका. आपला कॉल सेंटरचा नंबर आहे बहात्तर बहात्तर नऊशे एकाहत्तर नऊशे एकाहत्तर या नंबरला फोन करा, तुमचं ऍडमिशन कन्फर्म करा आणि पटकन बुकिंग करा, कारण खूप लिमिटेड सीट्स आहेत. मॅक्झिमम पन्नास लोकांसाठीचा कार्यक्रम आहे पुण्यातला. पन्नासपेक्षा तिथे एक जण तिथे हॉलला बसू शकत नाही, सगळ्यात मोठा प्रॉब्लेम. आणि ऑलरेडी काहीतरी पंचवीस ऍडमिशन आजच्या डेटपर्यंत झालेले आहेत, म्हणजे फक्त आता पंचवीस ऍडमिशन शिल्लक आहेत. त्यामुळे ज्यांना शक्य असेल त्यांनी इमिजिएटली आपल्या बहात्तर बहात्तर नऊशे एकाहत्तर नऊशे एकाहत्तरला फोन करा. समजा फोन नाही उचलला तर सेम नंबरला व्हॉट्सअप करा की आम्हाला उद्योग मंथनची माहिती पाहिजे, बहात्तर बहात्तर नऊशे एकाहत्तर नऊशे एकाहत्तर. मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण ती माहिती टाकून ठेवली नंबरची. आणि कार्यक्रमाची चोवीसशे पन्नास रुपये फी असेल. तिथे वेगवेगळ्या पन्नासपेक्षा जास्त बिझनेस आयडियाज, कोणता बिझनेस करावा, कुठे करावा, नोकरीसोबत कसं व्यवसाय सुरू करावा, कोणत्या पद्धतीने आपण पुढे गेलं पाहिजे, कोणत्या बिझनेसला आपल्याकडे स्कोप आहे, महाराष्ट्रामध्ये कोणते व्यवसाय चालू शकतात, छत्रपती संभाजीनगरला काय चालू शकतं, लातूरला काय चालू शकतं, तुम्ही वेगवेगळ्या बिझनेस आयडिया बघितल्या असतील तर त्यातला कोणता बिझनेस केला पाहिजे, कोणता नाही केला पाहिजे, कोणते स्कॅम आहेत, सगळ्या गोष्टींची माहिती या कार्यक्रमात मिळते. बरेच लोक लांबून कार्यक्रम बघतायत, लगेच रोशन नागपूरहून बघतोय. रोशन, एक पाऊल पुढे उचलावं लागेल, त्रास आहे मला माहिती आहे, खूप अवघड आहे. रात आदल्या दिवशी रात्रभर प्रवास करून यावं लागेल, दिवसभराचा कार्यक्रम आहे, हेक्टिक आहे. सकाळी आठ नऊला कार्यक्रम सुरू होतो, संध्याकाळी सहा पर्यंत कार्यक्रम चालतो. पण आता बिझनेस करायचा आहे आणि स्वतःची स्वप्न पूर्ण करायची आहेत म्हटल्यावरती पर्याय नाही. तो पर्याय जर उभा करायचा असेल तर ते तुम्हीच करू शकता, मी तर फक्त माध्यम आहे, म्हणजे तुम्हाला फक्त डायरेक्शनमध्ये पुढे घेऊन जाण्यासाठी हा कार्यक्रम आहे, सोप्या भाषेत आहे. So if you are interested, वाटत असेल की सर चावडीच्या सोबत जाऊन नुसतं विचार करत बसण्यापेक्षा पावलं टाकू, सोबत कुठेतरी प्रवास सुरू करू, कारण इथून सुरुवात आहे, म्हणजे फक्त तुमची कन्सेप्ट क्लिअर होणार आहे, कोणत्या बिझनेसमध्ये स्कोप, डिमांड, फ्युचर हे सगळं तुम्हाला कळणार. आणि मग डेफिनेटली पुढे तुम्हाला जसं तुम्ही बिझनेस सुरू करताल, भरपूर साऱ्या वेगवेगळ्या सर्व्हिसेस आमच्याकडे आहेत, तुमचा बिझनेस सुरू होईपर्यंत मी तुम्हाला सपोर्ट करू शकतो.
तुमची तयारी आहे ना, हे सगळ्यात महत्वाचं आहे. हे जर असेल तर डेफिनेटली आपल्या कॉल सेंटर आत्ता नंबरला फोन करा बहात्तर बहात्तर नऊशे एकाहत्तर नऊशे एकाहत्तरला. समजा चुकून आमचे एक्झिक्युटिव्ह बिझी असले, फोन उचलला गेला नाही, तर सेम नंबरला व्हॉट्सअप करा की मला उद्योग मंथनला इमिजिएट ऍडमिशन घ्यायचंय. बाकी सगळं तुम्हाला माहिती आहे, फक्त व्हॉट्सअपला एक दुसरी टीम काम करते, कॉलला एक दुसरी टीम काम करते, कॉल फ्लो भरपूर असतो त्यामुळे गडबड होते, राईट? सो प्लॅनिंग करा, भेटूयात सतरा मार्चला उद्योग मंथन कार्यक्रमाला पुणे हॉटेल येरवडा, येरवड्याच्या इथे हॉटेल सरगम. आणि बस तुमचा बिझनेस डेफिनेटली सुरू करूयात. अडचणी येतील का? हो. प्रॉब्लेम येतील का? हो. नोकरी सोडून बिझनेस सुरू करणं सोपं आहे का? अजिबात नाहीये. सो आपल्या ओव्हर ड्रीम्स आणि फालतू फेक आयडियाजवरती नाही चर्चा करायची. प्रॅक्टिकल ओरिएंटेशन आहे. कोणाचा जॉब दहा हजारवाला असेल आणि कोणाचा एक लाखावाला असेल, आपल्याला प्रत्येकाचे प्रॉब्लेम वेगवेगळे आहेत. सो युट्यूबवरती कॉमन व्हिडिओ बघून धंदा सुरू नाही होऊ शकत. तुम्हाला तो जमेल का? तुमच्याकडे किती सेव्हिंग आहे, तुमच्या तुम्ही यापूर्वीचा एक्सपिरियन्स काय, तुमचा कम्फर्ट काय, सगळ्या गोष्टींची स्टेप बाय स्टेप प्रोसेस शिकायचं उत्तर म्हणजे उद्योग मंथन. मी भरपूर देणार आहे, तुमची घेण्याची तयारी ठेवून उद्योग मंथनला या, मजा करूया. सतरा मार्चला तुमचा बिझनेस डेफिनेटली सुरू करण्याच्या दिशेने एक पाऊल पुढे टाकू. हा जर विश्वास वाटत असेल, चॅलेंज स्वीकारून काम करण्याची तयारी असेल तर मी तुमची वाट पाहतोय सतरा मार्चला पुणे येथे येरवडा येथे हॉटेल सरगमला. कॉल सेंटरचा नंबर पुन्हा सांगतो, बहात्तर बहात्तर नऊशे एकाहत्तर नऊशे एकाहत्तर. धन्यवाद.